गावकऱ्यांच्या वतीने
पालखी आलेली आहे. माऊली.
प्रणय देशमुख, प्रणय देशमुख आणि त्याच्या आईने पोलीस चौकीच्या समोर थांबावं. त्याचे पालक त्या ठिकाणी वाट पाहतात. चला, या ठिकाणी गर्दीमध्ये प्रत्येकाने खिशातली पाकिटं, महिलांनी गळ्यातलं जपा. हे पहा, पालखीला आता या ठिकाणी सेन्स मेकर जास्त असतात गर्दीमध्ये. चला, पालखी निघाल्यावरती सेन्स मेकरवरती लक्ष ठेवा. चला चला माऊली. या ठिकाणी पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाच्या वतीने, त्याचप्रमाणे शिवसेना शिंदे गटाच्या वतीने, भारतीय जनता पक्षाच्या वतीने, काँग्रेस पक्षाच्या वतीने, राष्ट्रवादी पवार गटाच्या वतीने, सर्वांच्या त्या ठिकाणी सर्व राजकीय पक्षाच्या वतीने सहर्ष स्वागत. अनन्या हिंगे, माईकजवळ संपर्क साधा. अनन्या हिंगे, हे पहा, पोलीस बाजूला ऑफिस. अनन्या.
तुकाराम महाराजांची पालखी आलेली आहे. बघ ना, पालखीला बघ ना.
पालखी. मागे, मागे, मागे. मागे लोक तुडवतात, मागे. शुद्धीवर तुडवतात लोक. पोलीस भेटायला.
तुझ्या
बाळूमामाची पालखी चालली आहे. लेकरं तिथं खेळत बसले. अरे ओ, लावा ना, लावा ना गंध. जरा थांबायचं तर की हो. ठीक आहे ना? मिळाला. समोसा खात ते तसं चालू पळत पळत.
बाय करतोय, हा पप्पी देतोय. आणि 2 वाजून गेले तर निघाले ते कामाला, 2 वाजून गेले. आणि आत्ताच आल्यावर आम्ही चपाती वगैरे केले मी. आणि त्यानंतर ना हातपाय धुतले की चपाती केले. काही कपडे वगैरे काहीच केलं काढले नाही अजून, बांगड्या वगैरे काहीच काढले नाही. पहिल्या ह्यांना जायचं आहे आणि त्यांचं आधीच सेटल झालेलं होतं कामाला जायचं. ॲक्च्युली मला ना जायचं होतं सासवडपर्यंत चालत, दरवर्षी इच्छा होते पण बाळा वर ठेवते वर. ए बघा दीदी काम करली माझी. देवर ठेव तिथे बाळा. हां काढ, कर कर बाळा कर. दरवर्षी होते इच्छा जावं, पण काय होतं माहिती आहे का, लेकरं लहान आहेत आणि त्यांना तितकं बाळा ते पोता पडतं कामाने, त्यांना एवढं चालणं होत नाही. खुर्ची इकडे वाढ, खुर्ची इकडे वाढ, खुर्ची इकडे वाढ बाळा, खुर्ची इकडे वाढ. हां, आणि मग त्यामुळे त्यांना दोघांना वॉच घेतले मी, वॉच घेतले आणि ते मास्क घेतले त्यांनी, घाबरून घालायचं मास्क घेतले. हे बघा एक मठात ना एक मुलगा घाबरला ह्याला बघून. तिने वाघाचं घेतली, ती तिथं टाकली बघा आल्यावर. ताट वाळून चाललं तिला, त्यांना हाताने खायची इच्छाच नसते त्यांना. आता मला खाऊन घालावं लागेल. मग पहिलं खूप शिजून चालले होते मी आतमध्ये चपाती करताना, शूटिंग काढा म्हणले होते तिथं, पण आतमध्ये खूप शिजून चालले होते.
आम्हाला नवीन
हां दाखवले बघा. आणि सासवडला देव तिथंपर्यंत कधी चालून घेतात. आता मी कपडे धुवून लगेचच निघाले असते, मग थकवा येऊ दे काय करू दे, पण जसं देवाची इच्छा असते तोपर्यंत. काय भाजी वगैरे केली नाही, फक्त शिकरण केलेली आहे, कारण की प्रसाद मिळालं होतं.
देवांच्या केळ्या वाटत असते आणि आम्ही वाटलो म्हणजे आम्ही पण वाटलोच प्रसाद. काही काही ठिकाणी बिस्किट वाटत होते. बिस्किट बाळाने घेतलं आणि समोसा, वडापाव येताना विकत खाऊन घेतलं. आणि सकाळी नाश्ता करते म्हणजे उशीर झालं असतं. आणि खूपच दिंडीला खूप छान वाटलं. ॲक्च्युली ती जी तुकाराम महाराजांची पालखी ती सकाळी 7:30ला येत असती, कधीही भेटत नाही आम्हाला. यावेळेस भेटली आणि धन्य झालो. इथनं आणि इथून भेटणं काय, तिथंपर्यंत त्याला पाठवणी करणं म्हणतात. नथ घातले ते मी, बोलता येत नाही इथंपर्यंत मोठं नथ आहे म्हणून नथ काढले. आणि पाठवणी करायला पुढच्या वर्षी तर बोलून घ्या पंढरीत, तेवढंच पंढरीचं पावलं अर्ध तरी सासवडपर्यंत लोक जात असतात, तेवढंच मला छान वाटेल. कारण मी तुळजापूरला चालत गेले, अक्कलकोटला चालत गेले आहे, पंढरपूरला जाऊ शकत नाही, कारण 15 दिवस आपण तितकं जाऊ शकत नाही. तर मला वाटतं की तेवढं सासवडपर्यंत जाऊन माझं हे समाधान करून घेतलं पाहिजे. बाळा, चपाती भाजी खायचं आहे, चपाती आहे, चपाती आहे. आणि काही लोक ना चोरी करत होते, तर ते खूपच वाईट सवय आहे. हे बघा, मी हे 50ला करून घेतले, 110ला डबल म्हणले होते त्यांनी. आणि तिथे लॉकेट वगैरे चोरी करत होते मुली, तर ते बॅडच आहे सवय. काही असं असतं की मुलांना त्यावेळेस ते हे आकर्षण असतं काही वस्तूंचं नवीन नवीन, आणि घरचे नको नको म्हणतात, हे घ्यायचं नाही, नाही नाही, हे नको ते नको म्हणतात घ्यायला, आणि त्यामुळं मुलं चोरी करतात. त्यामुळे पालकांनीसुद्धा त्यांच्याकडे मुलांच्या पालकत्व, तुम्ही पालकाच्या नात्याने मुलांकडे लक्ष देणं गरजेचं असतं आणि ते सवय लागतं, पुढे जाऊन काहीही होऊ शकतं. त्यामुळं तुम्ही मुलांकडे लक्ष देणं तितकंच गरजेचं असतं. आणि आरतीचं मठातल्या वारकरींना त्यानंतर महाप्रसादानंतर जे आरतीच्यानंतर महाप्रसाद होतं, मग ते वारकरींना झाल्यानंतर आमच्यासाठी होतं, पण तेवढा वेळ थांबणं शक्य नव्हतं. यांना जायचं आहे तर कामाला जायचं होतं. परदेशी आले आणि मग चपाती केलं. पण खूप छान वाटलं वारकरींचं गजबजलेलं. आणि एक लाईक करत जावा व्हिडिओला, जे चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब केलं विसरू नका आणि बेल आयकॉनचं घंटी आयकॉन क्लिक करा, जेणेकरून पहिला तुम्हाला नोटिफिकेशन येईल. श्री स्वामी समर्थ. माऊली चांगलं विद्याविधान पूर्ण सेवा करून घ्या. आम्हाला सुखी समाधानी आनंद पण चांगलं शक्य तर तुमच्या नामस्मरण ठेवा.